लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर मविआचं महाराष्ट्रातलं वजन वाढलं असून ठाकरे, पवार आणि काँग्रेस तिघांनीही महाराष्ट्रात जोरदार कमबॅक केले. मविआच्या यशाची चर्चा जोरदार असली तरी मविआचा सहकारी बनता बनता राहिलेल्या आंबेडकरांच्या वंचितचं काय झालं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. निवडणुकांच्या आधी वंचित आणि मविआचं जागा वाटप चांगलंच रखडलेलं होतं. आंबेडकरांना 6 ते 7 जागा हव्या होत्या आणि मविआ त्यांना 3 पेक्षा एकही जास्त जागा द्यायला तयार नव्हती. शेवटी कोणीच माघार घेतली नाही आणि वंचित मविआतनं बाहेर पडली, जे अपेक्षित होतं. 2019च्या लोकसभा निवडणुकांचा वंचितचा इतिहास बघितला तर 2024ला परत एकदा वंचितमुळे मतविभाजनाचा फटका हा मविआला बसेल अशी जोरदार चर्चा होती. पण प्रत्यक्षात काय घडलं? वंचितमुळं मविआला मतविभाजनाचा फटका बसला का? मविआच्या किती जागा पडल्या आणि कोणत्या मतदारसंघात किती मतविभाजन झालं हे सगळं समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी रोहित हरी, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 2024च्या निवडणुकांच्या आधी वंचित विकास आघाडी हा एक महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून समोर आला होता. मविआसोबत जाण्याचे वंचितचे जवळपास फायनल झालं होतं, पण ऐन वेळेला कुठं माशी शिंकली माहिती नाही आणि जागा वाटपाच्या मुद्द्यावर एकमत न झाल्यामुळे वंचितने 2024च्या लोकसभा स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला. 2019ला मविआने जवळपास 41,32,000 मतं घेतल्यामुळे महाराष्ट्रात वंचितचा एक प्रकारचा दरारा तयार झाला होता. वंचितला सोबत घेतलं तर मतविभाजन होणार नाही असा दबाव मविआवरती होता. पण मविआने वंचितला 3 पेक्षा जास्त जागा देणं शक्य नसल्याचं फायनल सांगितलं आणि शेवटी मविआ आणि वंचितची चर्चा फिसकटली आणि वंचित वेगळी लढली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत वंचितने एकूण 38 मतदारसंघांमध्ये उमेदवार उभे केले होते. या 38 मतदारसंघामध्ये वंचितला एकूण 15,66,949 मतं मिळाली आणि उरलेल्या 7 जागांवर वंचितने मविआला पाठिंबा दिला होता. वंचितने ज्या जागा लढवल्या त्या जागांच्या निकालाचे केलेले विश्लेषण अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण वंचितमुळे झालेल्या मतविभाजनाचा फटका मविआला कुठे बसला हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. 2024च्या निवडणुकांमध्ये एकूण 5 जागांवर वंचितमुळे मविआचं नुकसान झालंय. जर या मतदारसंघात मतविभाजन झालं नसतं तर महाराष्ट्रातलं आणि देशातलं चित्र एकदम वेगळं दिसलं असतं. कदाचित आत्ता जेवढ्या जागा मविआच्या आहेत त्यापेक्षा 5 जागा या वाढल्या असत्या. मी हे का म्हणतोय हे आपण समजून घेऊया. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा फक्त 48 मतांनी पराभव झालाय. अमोल कीर्तीकर यांना 4,52,596 मतं मिळाली आहेत. याच मतदारसंघात रवींद्र वायकर यांना 4,52,644 मतं मिळाली आहेत. वंचितचा परमेश्वर रणशूर यांना याच मतदारसंघामध्ये 10,052 मतं मिळाली आहेत. वंचित आणि मविआ जर का एकत्र असते तर काय झालं असतं याचं चित्र स्पष्ट आहे. याच्या पुढचा मतदारसंघ येतो तो बुलढाण्याचा. बुलढाण्यामध्ये शिवसेनेच्या प्रताप जाधवांना 3,49,864 मतं पडली आहेत, तर पराभूत झालेल्या खेडकरांना 3,20,388 मतं पडली आहेत. पराभवाचा फरक आहे हा 29,479 मतांचा आणि वंचितच्या वसंतराव मगर यांना याच मतदारसंघात मतं पडली जवळपास 98,000. त्यामुळे वंचितने मविआला साथ दिली असती तर 29,000 मतांचा फरक हा सहज भरून निघाला असता आणि मविआची जागा ही बुलढाण्यात फिक्स झाली असती. पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. अकोला हा तर आंबेडकरांचा बालेकिल्ला. त्या मतदारसंघात आंबेडकरांचा पुन्हा एकदा पराभव झालाय.
असं असलं तरी विजयी उमेदवार अनुप धोत्रे यांना 4,57,000 मतं पडली आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या अभय पाटील यांना 4,16,000 मतं पडलेली आहेत. आंबेडकरांना पडलेली मतं आहेत 2,76,747. आंबेडकर आणि अभय पाटील हे जर का एकत्रित लढले असते तर दोघांच्या मताची बेरीज होते 7 लाख. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा मतविभाजनाचा फटका सरळ बसलाय हे स्पष्ट दिसतंय. या पुढचा मतदारसंघ येतो तो हातकणंगलेचा. या मतदारसंघात विजयी उमेदवार ठरलेले धैर्यशील माने यांना होती 5,00,190 मतं. दुसऱ्या क्रमांकावर उबाठाचे सत्यजित पाटील यांना पडले 5,06,764 मतं. मतांचा फरक आहे फक्त 23,000 मतांचा. आणि याच मतदारसंघात वंचितच्या DC Patil यांना पडलेली मतं आहेत 32,696 मतं. राजू शेट्टींसारखा ताकदवान शेतकरी नेता या मतदारसंघात असून देखील मविआला हा मतदारसंघ जिंकता आला नाही, कारण त्यांना साथ नव्हती ती वंचितची. वंचितची साथ मिळाली असती तर गणित नक्कीच वेगळं दिसलं असतं. याशिवाय 2024 मध्ये वंचितचा निवडणुकांमध्ये परफॉर्मन्स कसा होता त्यावर एक नजर टाकली तर असं दिसून येतं की 2024 मध्ये वंचितने 38 जागा लढवल्या, त्यांना 15,66,000 मतं पडली. मविआला पाठिंबा दिलेल्या जागा होत्या 7 आणि उमेदवार नसलेल्या जागा होत्या 3. 2019 पेक्षा जवळपास 22 लाख मतं वंचितला कमी पडली. 36 मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झाले आणि या निकालाचा चांगलाच दणका हा वंचित विकास आघाडीला बसलाय. आता आगामी काळामध्ये ज्या विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये या निकालामुळे वंचितची बार्गेनिंग पॉवर ही फारशी उरणार नाही किंवा ती निश्चितच कमी होणार. आधीच आंबेडकरांवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला जातो, त्यात त्यांना मतही कमी मिळाली. त्यामुळे आंबेडकरांच्या एकूण राजकीय भवितव्यावरती या निमित्ताने एक प्रश्नचिन्ह उभं राहिले. आंबेडकरांचं राजकारण फसलं का याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि नेहमीची आठवण, लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.